नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आज वीस मे म्हणजे स्वराज्य फाउंडेशनचे करता करिता नेता भाऊ सरांच्या मुलग्याचा वाढदिवस स्वराज्य. आणि आज त्यांनी गाडी पण नवीन घेतली होती. मग दिला की दणका पोरांनी व्हेज आणि चिकन बिर्याणी हो.
अरे, आज काय आहे तुमचं?
त्यात आणि सँडविच यांची व्हेज आणि चिकन बिर्याणी म्हटल्यावर काय विषय हार्डच की आम फोडकी हाड नुसता हो. म्हणजे नेता भाऊ सरांनी सांगितलं हाडाचा कुस्कुरा करायचा बघा. म्हणजे द्या दणका सुट्टी नोडो. भाऊ सरांनी स्वराजचा वाढदिवस आणि गाडी पण नवीन घेतलेली, त्याचे औचित्य साधून व्हेज बिर्याणी आणि चिकन बिर्याणी पोरासनी केलती. पोरं पण खुश झाली की राव. मग चला तर बघूया स्वराजचा वाढदिवस.
आज वीस मे दोन हजार पंचवीस स्वराज्य फाउंडेशन संचलित मर्दानी आखाडा असून जे मुख्य प्रवर्तक आमचे मित्र नेताजी पाटील सर यांच्या आज मुलाचा तेरावा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आपण त्याला किंवा त्याचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. पावसानं चांगलीच हजेरी लावलेली आहे. तुमचा मूड खराब झाला आहे. हे सगळं सांधून म्हणजे सावरून आपण ह्या कार्यक्रमासाठी सामोरं जात आहोत. ह्या मुलाला स्वराज्याला की दीर्घायुष्य लाभो, तसेच त्याच्या जे भावी आयुष्य आहे ते सुखाचं समाधानाचं असं जावावं. त्याचबरोबर स्वराज्य फाउंडेशनचे इतर कार्यकर्ते जे आहेत, अनिल खराडे असतील, पांडुरंग खराडे आणि प्रशिक्षणार्थी किंवा बाकीचे कोणी सामाजिक म्हणजे क्षेत्रातील प्रतिनिधी इथं उपस्थित राहिले आणि यांच्या सर्व उपस्थितांच्या आणि त्याच्या कौटुंबिक सदस्यांच्या उपस्थितीत त्याचा वाढदिवस आपण साजरा करतोय. आणि ह्या वाढदिवसानिमित्त त्यानं आपल्या सर्वांना बिर्याणी म्हणजे जेवण असं ठेवलेलं आहे. पुन्हा एकदा मी त्याला हार्दिक शुभेच्छा देतो आणि स्वराज्याचं जे हॅपी बर्थडे सॉन्ग स्टार्ट.
स्वराजचा वाढदिवस आहे, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि नेताभाऊंचं पण अभिनंदन, त्यांनी आज नवीन गाडी घेतली. काय त्यांचं अभिनंदन करा आणि टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि आयुष्यभर यांची राहू देत आमच्याकडनं यांच्या आशीर्वाद आमचं पण. आणि एक तारखेपासून जे कार्यक्रम आपण सुरू केलं स्वराज्य फाउंडेशनचं, आणि एक तारखेपासून सगळ्यांनी जे रिस्पॉन्स म्हणजे प्रतिसाद दिला चांगला, ते सगळ्यांचा पहिल्यांदा आभार व्यक्त करतो मी पहिल्यांदा. कारण मुली असू देत मुलं असू देत, मुली अगोदर अग्रेसरच म्हणायच्या, कारण पहिल्यांदा कोण जास्त शिकल्या असतील तर मुली पहिल्यांदा जास्त शिकल्या तर मला तर असं वाटतंय काय. हा, आणि मुलींनी सांगायला जास्त लागलं नाही आणि चांगल्या पद्धतीने त्या शिकल्या आणि त्यांच्या आयुष्यात त्या एकदम भरभराटी त्यांचं आयुष्य जाऊ दे इथनं पुढे. कारण नेताभाऊ सर आपलं असं आहे की त्यांनी एकदा शिक्षण दिलं की तुमचं शिक्षण पूर्ण म्हणायचं. कारण मी फेटा सुद्धा दोन दिवसात बांधायला शिकलो ते यांच्यामुळं. मला असं वाटत की मला जी गोष्ट येत नाही ती येतच नाही असं वाटत, तर तसं काय नसतंय. आपल्याला जी येत नसते ती गोष्ट आपण जर करायला गेलं तर ती आपल्याला पूर्ण येत्या. फेटा असंच मला वाटत. नेताभाऊने मला दोन तीन दिवसात ते सांगितलं असं असं बांधायचं, तर आम्ही परफेक्ट शिकलो. त्यामुळं नेताभाऊने हे दहा जवळजवळ किती दिवसाचा विसावा दिवस कधी गेला आम्हाला कळायलाच नाही. लाठीकाठी असू दे, लेझिम असू दे, आम्हाला सगळ्यात जास्त लेझिम खेळायला जास्त आवडले. तुम्हाला काय काय आवडले खेळायला जास्त?
लाठी काठी.
तुम्ही हाडं फोडत फोडत का नाही बोला, काय अडचण नाही. होय, नाही बोलले तरी चालतं, काय अडचण नाही.
चला घ्या, सुरू करू. चला सुरू करा.
आणि आता आपण कधी नेताभाऊ सरांच्याकडनं ऐकणार आहे की एक ते ह्या एकोणीस वीस तारखेपर्यंत कधी त्यासनी कसं वाटलं मुलांच्याकडनं, आणि म्हणजे हसूरमध्ये असं काय वेगळं तुम्हाला वाटलं काय की बाबा असं नवीन काहीतरी घडलं असं वाटलं काय, कसं कसं वाटलं तुम्हाला?
ये बोला.
म्हणजे मी सुरुवातीला बऱ्याच जणांना सांगितलं होतं की बाबा मी आम्ही शिकवतो, तुम्ही या, पण बरेच लोकांनी प्रतिसाद दिला नाही.
हा बर,
थोडा प्रतिसाद बघून की उत्साहानं मी काय केलं की बाबा माझी ही गाडी घेतल्यानंतर मुलांना एक बाबा एक जेवण द्यावं किंवा त्यांचा एक एक त्यांचा आशीर्वाद लागावा यासाठी जेवणाचं नियोजन घातलं.
हा.
आणि योगायोगान मुलग्याचा वाढदिवस बी होता, वाढदिवसाचं निमित्त सोडून जेवणाचं एक आपली मेजवानी व्हावी अशी इच्छा माझी होती, ती इच्छा पूर्ण झाली. आणि तुमचा असाच प्रतिसाद पुढे राहावा असा
आणि आणि नेताभाऊ सरांचं योगदान असं आहे की हसूरमधले विद्यार्थी सुद्धा असून सुद्धा सोनाळी स्वप्नातली सोनाळी असू दे, आपलं बासरीचे असू देत, आणि बरेच किती आसपासची गावाची सुद्धा विद्यार्थी आणि भाक्षावाडीचे असू देत, सगळ्यांनी इथं ऍडमिशन घेतलं आणि लाठीकाठी शिकण्यासाठी, लेझिम शिकण्यासाठी ती इथं आली आणि शिक्षण त्यांनी चांगलं घेतलं आणि त्यांचं खरोखर आभार. आणि
आता हे होतं, हे तर टेलर झालं, आता बऱ्यापैकी आपण शिकवलं बघितलंय.
आपण हा हलगीचा चारा वरती घेतला, पण एकतीस तारखेला आपण पूर्ण काही महिन्यामध्ये शिकलो काय त्याचं सादरीकरण आपण करणार आहे कुठं? बरोबर शिवाजी चौकात आपण करणार एकतीस तारखेला.
शिवाजी चौकात.
शिवाजी चौकात एकतीस तारखेला, नाही नाही एकतीस तारखेला एकतीस तारखेला सा बरोबर आपण संध्याकाळी सहा ते साडेआठ पर्यंत आपण ते सगळं जे काही शिकलो महिन्यात ते सादरीकरण करायचं आहे. आणि त्याची तयारी आपण आता वीस तारखे म्हणजे उद्यापासून आपण घेतो. चांगल्या पद्धतीने करायला अशी आशा आहे.
वीस तारखेला म्हणजे काय खास काय म्हणजे कसं कसं असणार ते ग्रुप ते कसा पडणार तुम्ही?
कसं झालं की सुरुवातीला आम्ही कसं आता मी शिकवलो निकाल घेतलेला आहे बाबा, गिरजी कैची, दोन कैची, पट्टा तलवार परत लाठी काठी, आता परत तलवारबाजी, असं शेड्यूल तयार केलं आहे.
हा हा हा
त्या शेड्यूल आपण तीन साडेतीन तासाचा कार्यक्रम व्हावा अशी एक विनंती करून त्या पद्धतीने आपल्याला एकतीस तारखेला बघायला मिळेल.
हा आता हे तुम्हाला हे जे चित्र आहे ते तुम्हाला म्हणजे वेगवेगळ्या वर्षी यासनी अनुभव चांगला आहे, तसं शिकायला चांगला भेटेल यासनी. म्हणजे आता यांची सुरुवात आहे तर आणि सुरुवात आणि सुरुवात केली सुरुवात होईल परफेक्ट यांच्या आयुष्यात खतरनाक काम यांचं असणार आहे. कारण लाठी काठी काहीतरी खेळताना किंवा तलवारबाजी तुम्ही तलवारबाजी करताना किंवा दांडपट्टा खेळताना जे देखणं लुक किंवा म्हणजे जे शिवाजी महाराज अंगात चालतात असं वाटते, ते काहीतरी वेगळंच वाटते. किंवा रील स्वरूपात किंवा टीव्हीच्या स्वरूपात जर आपल्याला बघायला मिळेल तर म्हणजे वेगळंच काहीतरी वाटतं या.
एनर्जी आणि शिवाजी महाराजांचा इतिहास समाजासमोर ठेवला आणि त्यांना नवीन आपण एक भावना तयार होईल, भावना तयार होईल, ते साहित्य ते खेळ होते.
हा.
अशी मी त्यांच्यावर राहू अशी अपेक्षा करतो आणि त्यांचा असाच प्रतिसाद प्रतिसाद राहू दे. मी स्वराज्य फाउंडेशनच्या काढल्याचा हेतू एक होता की तुम्हाला नवीन नवीन काहीतरी मिळेल. आता ह्या वर्षी काय लाठीकाठी झालं, पुढल्या दिवाळीपर्यंत आपण काय करतोय तलवारबाजीचं घेतो किंवा असे बरेच काही तुम्हाला इव्हेंट करायला बघायला मिळतील, त्यामुळे तुम्हाला शिकता येईल. असं घेण्यासाठी मी स्वराज्य फाउंडेशन आपण ओपन केलेलं आहे.
आणि पुढल्या सुट्टीत सुद्धा तुम्ही आला जा तर शिकायसाठी यायचं नाही तर शिकवायसाठी यायचं, एवढं लक्षात ठेवून घ्या.
हा यायचं एवढं लक्षात ठेवा.
आणि सगळ्यांनी शुभेच्छा आणि नमस्कार.
घ्या, आस्वाद घ्या.
बिर्याणी म्हणल्यावर कसा विषय आहे बघा, आपल्या कोल्हापुरात बिर्याणी म्हणल्यावर असा विषय असतोय बघा, हसून नटाची पाळी येते, असा कार्यक्रम आहे सगळा. हॅशटॅग बिर्याणी म्हणा की. हा कोण?
चा वाढदिवस म्हणल्यावर गाडी पण नवीन किराव. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. असं छोटे मोठे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळते. आपल्या कोल्हापुरातलं इंस्टाला पण आपला आयडिया आहे Mahesh Bagadi, त्याला पण फॉलो करा. चला बाय.